रामोजी फिल्म सिटीचे संस्थापक अध्यक्ष रामोजीराव यांचा हैदराबाद येथील स्टार रुग्णालयात उपचार सुरू असताना निधन झालं. हैदराबाद येथील स्टार रुग्णालयात पहाटे तीन पंचेचाळीस वाजता त्यांची प्राणज्योत मावळली. सोळा नोव्हेंबर एकोणीसशे छत्तीस आंध्र प्रदेशातील कृष्णा जिल्ह्यातील पेडा परुपुडी गावातल्या एका शेतकरी कुटुंबात रामोजीराव यांचा जन्म झाला. रामोजीराव यांनी रामोजी फिल्म सिटी या जगातील सर्वात मोठी थीम पार्क आणि फिल्म व्हिडिओची स्थापना केली. मार्गदर्शित पण Eenadu newspaper, E T V network, Ramadevi public school, Priya foods, Kalanjali, Mayuri film distributors आणि डॉल्फिन ग्रुप ऑफ हॉटेल्स या रामोजीराव यांच्या मालकीच्या कंपन्या. रामोजीराव यांच्या निधनानंतर सर्व स्तरातून शोक व्यक्त केला जातोय. Star twenty four fast न्यूजच्या वतीनं रामोजी फिल्म सिटीचे संस्थापक अध्यक्ष रामोजीराव यांना भावपूर्ण श्रद्धांजली.